नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अमोल लालगे, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या कांदा पिकाच्या शेतामध्ये आहे. काय होतं, आता उन्हाळा दिवस चालू आहेत भरपूर प्रमाणात. आता तुमचं काय काय असतं, काही काही कांद्यांची पाती वाढलेल्या असतात, म्हणून तुम्हाला वेगवेगळे यूट्यूबर काय करतात, वेगवेगळ्या गोष्टी सांगतात का तुम्ही 0 5 0 0 50 फवारा किंवा मग वेगवेगळ्या लिओसिनचा स्प्रे घ्या कांद्याची पात मोडण्यासाठी वगैरे. तर ह्या गोष्टी करण्याच्या काही गरज नाहीत मला असं वाटतं. तुम्ही जर पहिला जो तुमचा बेसल डोस दिलेला असेल व्यवस्थित 10-26चा, तर कांद्याला कुठल्याही प्रकारचा दुसरा डोस घेण्याची गरज नाही किंवा वॉटर सोल्युबल खतं सोडण्याचीही गरज नाही. जर तुमच्या कांद्याचा दांडा व्यवस्थित झालेला असेल तर ह्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या कांद्याला आता 3-3.5 महिने पूर्ण झालेले आहेत. आता त्याची आत्तापर्यंतची जर वाढ तुम्ही पाहिली, त्याचे दांडे जर पाहिले तर असं वाटेल की याला 0-0-50 सोडावं का, तर काही गरज नाही. कारण उन्हाचा जोरच एवढा आहे, जर थोडा जरी ताण पडला पाण्याचा तरी लगेच पात पडते आणि कांद्याचं वय पूर्ण होण्याच्या आधीच काय होतं, त्या कांद्याची पात पडते, त्याच्यामुळे साईज म्हणावं अशी आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळे शक्यतो खतं म्हणजे 0-0-50 असेल, 0-52-34 असेल, हे काय करतात, कांद्याची वाढ स्टॉप करतात आणि त्याच्यामुळं पातीतला रस खाली ओढून घेतात आणि पात लवकर पडते. अशा वेळेस जर पाण्याचा ताण पडला तुम्ही ही खतं दिल्याच्या नंतर तर काय होतं की आपल्या कांद्याची म्हणावं अशी साईज होत नाही. शक्यतो ह्या गोष्टी टाळायच्या. कांद्याला फक्त आता सध्या उन्हाळ्या दिवसात फक्त पाण्याचा ताण पडून देऊ नका, कांद्याची साईज एकदम व्यवस्थितपणे होते. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आपला कांदा, आणि या ठिकाणी जर तुम्ही आपला कांदा जर पाहिला तर या ठिकाणी पाहू शकता साईज आता या कांद्याची होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पातीचा जर दांडा आपण पाहिला तर असं वाटतं का आता दांडा सध्या खूप मोठा. या ठिकाणी जर तुम्ही पाहिले तर असे दांडे जे आहे अजून भरपूर मोठे दिसतात. मग असं वाटतं आपल्याला याला सध्या 0-0-50 पाण्यातून सोडावं का, त्याचा वरून लिओसिनचा वगैरे स्प्रे घ्यावा का, तर काही गरज नाही. कारण काय होतं, असं स्प्रे घेतल्याच्या नंतर काय होतं, पाण्याचा जर ताण पडला तर पात लगेच कोलमडते आणि एकदा पात पडल्यानंतर आपल्याला परत पाणी देता येत नाही. तर शक्यतो आता हे कांदा आपला किती दिवसात झाला आहे, तर 3 महिने आणि एक 10 दिवसाचा आपला हा कांदा झालेला आहे. अजून 1-2 पाणी बसणं गरजेचं आहे तसं त्याच्या याच्यानुसार. म्हणजे आता सध्या आपण 5-5 दिवसाला शक्यतो पाणी देतो. 5 दिवसाच्या पुढे जर पाण्याचा ताण पडला तर काय होणार, याची पात ॲटोमॅटिकली पडणार आहे आणि त्यातला जो पातीचा रस आहे तो टोटल संपूर्ण रस काय होणार आहे, खाली कांद्यामध्ये येणार आहे. आपल्याला साईज होणं गरजेचं आहे कांद्याची, त्याच्यासाठी. आणि उन्हाळ्या दिवसात हे असं PGR कोणतंही वापरण्याची आपल्याला गरज नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचं वायफट दुकानदार काही सांगतील काही टाकायची गरज नाही. आपण या कांद्याला फक्त पहिला डोस आणि त्याच्यानंतर दुसरा डोस, पहिल्या डोसला आपण 20-20-0-13 आणि दुसऱ्या डोसला आता आपण 10-26-26 घेतलं होतं 1.5 महिन्याचे कांदे असताना. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं खत आपण या कांद्याला टाकलेलं नाही. तर या गोष्टीकडे लक्ष द्या, विनाकारण होणारा खर्च टाळा.
काही गरज नाही कुठल्याही प्रकारचा आता तुम्हाला PGR घेण्याची. कांद्याची साईज होते ॲटोमॅटिक, फक्त पाण्याचा ताण उन्हाळ्या दिवसात न पडला नाही का कांद्याची साईज होते, चांगल्या पद्धतीत होते. ज्या दिवशी आपण हे कांदे काढू त्या दिवशी देखील आपण याचा एक व्हिडिओ तयार करून आपल्या चॅनलवरती अपलोड करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण याच्यासाठी कांद्यासाठी पहिला डोस कोणता घेतला होता, फवारणीचा शेड्यूल जे कोणतं होतं याचा एक व्हिडिओ तयार केला होता, तो व्हिडिओ देखील आपण त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण देऊ, तो पण नक्की पहा. धन्यवाद.